मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतो कोठारी येथील श्री विठ्ठल भाऊ पवार यांच्या या शेतामध्ये. तर यांच्या शेतामध्ये आपण कांदा या बियाचा कांद्याची लागवड केलेली आहे. तर 3 एकर क्षेत्रावर यांनी लागवड केलेली आहे. जवळपास आता 13-14 दिवस झालेत लागवड करून. तर त्या अशी या प्रकारची कंडिशन आहे. तर आपले प्रॉडक्ट त्यांनी वापरलेले आहेत, बीज प्रक्रिया आणि आपण माती प्रक्रियेसाठी पण आपले काही प्रॉडक्ट दिले होते. तर त्यांच्याकडून ऐकून घेऊ त्यांची प्रतिक्रिया काय आहे आणि कांद्याची उगवण क्षमता कशी झाली. तर नमस्कार भाऊ, तुमचं नाव आणि गाव सांगा आणि शेतकऱ्यांना माहिती द्या या प्रोडक्ट वापरून आपण कशा प्रकारे काम करीत आहोत.
नमस्कार नमस्कार.
तर
नमस्कार, माझं नाव विठ्ठल पवार, राहणार कोठारी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तर माझा हा बियाणीचा प्लॉट आहे जवळपास 3 एकर क्षेत्रामध्ये. तर मी या प्लॉटला जवळपास सुरुवातीला बीज प्रक्रिया केली. त्यामध्ये नीम ऑइल आणि ॲग्री 100 आणि हुमिक ॲसिड, हां, प्लॅन्ट प्रोटेक्टर एक बुरशीनाशक म्हणून त्याचा एक वापर केला.
आणि प्लॅन्ट प्रोटेक्टर.
तर त्याच्या वापरामुळे माझी प्लॉटची उगवण क्षमता चांगल्या प्रकारे झाली. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी लवकर हे झाली. आणि जो बुरशीचं प्रमाण आहे, जे म्हणजे मानवाकडा जो रोग आहे, तर तो प्रमाण माझ्या याच्यामध्ये क्वचितच दिसतो, म्हणजे नसल्यासारखाच आहे. तर खरोखर हे जे ॲग्रीचे प्रॉडक्ट आहे याच्यामुळे मला असा खूप फायदा झाल्यासारखा वाटतो आहे, कारण याच्यामध्ये असं काही हे नाही आणि लवकर उगवण क्षमता आणि एकसारखी उगवण क्षमता आणि त्याच्यामध्ये क्वालिटी पण खूप चांगली आहे. खूप असे प्रॉडक्ट मी शेतकऱ्यांना सांगेल की या प्रॉडक्टमध्ये जवळपास खूप असं जैविकमधून येते, हे ऑर्गॅनिकमधून समजा रासायनिकपेक्षा हे प्रॉडक्ट वापरण्यास काहीच हरकत नाही. आणि हे आपण वापरून घुगे साहेबांच्या मार्गदर्शनात माझा हा प्लॉट शेवटपर्यंत राहील. खूप असा सुंदर प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता.
परत आपण याच ठिकाणी असे व्हिडिओ पण करणार आहे. तर हे आंब्याचं झाड पण आपण याच्यात घेतोय मुद्दाम, कारण कसं असतं प्रत्येक ठिकाणी आपण जे क्वालिटी आहे त्याचेच व्हिडिओ करतोय. तर तुम्ही बघू शकता आपण याच्यासाठी एक ग्रॅन्युअल खत पण वापरलं होतं आणि ग्रॅन्युअल खतासोबत एक आपण WAP नावाचा एक प्रोडक्ट वापरला होता, जो वॉटर ऑब्झर्वेट पॉलिमर म्हणून आहे की जे पाणी धरून ठेवतं.
वाढ हो,
आणि आपण खत पण वापरलं एकरी 5 किलो न्यूट्रीबॉल म्हणून, त्याने उगवण क्षमता वगैरे जबरदस्त झालेली आहे.
बरोबर. न्यूट्रीबॉल जवळ.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार आहात या प्रॉडक्टबद्दल?
हा, एकदम सुंदर असं त्याचे म्हणजे रिझल्ट आहेत. न्यूट्रीबॉल पण वापरला, जो पाण्याचा ताण सहन करण्याची एक क्षमता आहे त्याच्यामध्ये.
आणि तुम्ही 100 किती वर्षापासून वापरता?
100 मी मागील 3 ते 4 वर्षापासून वापरत आहे. खूप चांगले रिझल्ट आहे. माझ्या कोणत्याही पिकाला प्रत्येक फवारणीमध्ये त्याचा तो हे आहे, तुमचं पाण्याचं pH जर चांगलं नसेल तर तुमच्या फवारणीमध्ये किंवा ड्रिंचिंगमध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट विशेष येणार नाही. याच्यामुळे खूप असा रिझल्ट चांगला येईल ॲग्री 100मुळे.
हां.
तर मी माझं मत असं आहे की बा प्रत्येक शेतकऱ्यांना त्याचा एक ट्रायल म्हणून तरी 100 मिलीमध्ये जरी वापरलं तुम्ही सुरुवातीला ट्रायल घ्यायसाठी, तर तो पण तुम्ही करू शकता. खूप चांगले रिझल्ट आहेत. आणि घुगे साहेबाचं मार्गदर्शन एकदम ना नफा ना तोटा या तत्वावर आहे त्यांचं. म्हणजे खूप असं शेतकऱ्यासाठी तळमळ आहे त्यांची. तर त्यांचं समजा इतर यासारखं नाही आहे. स्वतः शेतकरी आहेत घुगे सर आणि नोकरी पण करतात, तर त्यांचं मार्गदर्शन खूप योग्य आहे. धन्यवाद.
धन्यवाद विठ्ठल भाऊ.